नमस्कार सर्वांना, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या वेळेस जो मी व्हिडिओ बनवला होता की मी जी चूक केली ती तुम्ही करू नका, तर त्या व्हिडिओमध्ये जो मी माझा अनुभव शेअर केला तो बहुतेक खूप जणांना फायदेशीर ठरलेला आहे. आणि त्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी इतका छान प्रतिसाद दिला, तर मी खरंच तुमची सगळ्यांची आभारी आहे. आणि व्हिडिओला कमेंट सुद्धा तुम्ही इतक्या भरभरून दिल्यात आणि तुमच्या शंका कुशंका आणि छान छान अभिप्राय नोंदवला आहे, त्याबद्दलही मी तुमची आभारी आहे. काही ठिकाणी मला काही गोष्टींचं नॉलेज नव्हतं, तर काही जणांनी कमेंटमधून मला ते माझ्या काही शंका होत्या त्यांचं मला सुद्धा छानपैकी नॉलेज मिळेल असे उत्तरं पाठवलेली आहेत, तर त्यांचेही खूप आभार. तर व्हिडिओ एकंदरीतच म्हणजे खूप छान प्रतिसाद मिळाला, तर खूप जणांच्या कमेंट आल्या, तर म्हटलं त्या कमेंटला थोडंसं उत्तर देऊया. तर वेळ न दवडता मी व्हिडिओला सुरुवात करते. तर पहिला मुद्दा म्हणजे मी क्लिअर करते की मी सुद्धा साधी सिंपल युट्यूबर आहे, मला सुद्धा काहीही नॉलेज नव्हतं. तुम्ही माझे काही व्हिडिओ जुने जर पाहिले तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल मला साधं कॅमेरा मोबाईल कसा पकडायचा, त्या मोबाईल मध्ये कसं पाहायचं, कसं बोलायचं हे सुद्धा कळत नव्हतं. आणि ते व्हिडिओ मी मुद्दाम डिलीट केलेले नाहीत. थंबनेल कसं बनवायचं तेही मला कळत नव्हतं. पण कसं असतं की जुने व्हिडिओ आपल्याला आठवणीसाठी मला आवडतात, म्हणून मी ते व्हिडिओ, माझं चॅनल मॉनिटाईज झाले तरी मी ते जुने व्हिडिओ तसेच ठेवलेत. कारण तुम्हाला सुद्धा ते व्हिडिओ पाहिल्यावर कळेल की सुरुवातीचे जे 5, 6, 6, 7 व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओमध्ये मला बोलता येत नव्हतं, एडिटिंग करता येत नव्हतं, मागचं पुढचं एडिटिंग, शेवटचं एडिटिंग सुरुवातीला, आधीचं नंतर असे काहीतरी प्रकार झालेले आहेत. थंबनेल नीट लावता आलेलं नाहीये. कसं असतं की आपण ज्यावेळेस 9-10 व्हिडिओ बनवतो ना, त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू आपल्याला एडिटिंग कसं करायचं ते आपण हळूहळू पुढे पुढे शिकत जातो. कसं एडिटिंग करायचं, कसं अपलोड करायचं, कसं बोलायचं, कसं कॅमेरासमोर उभं राहायचं, काय विषय निवडायचा, हे सगळं कसं आपण 9-10 व्हिडिओ बनवून झाल्यानंतर आपल्याला हळूहळू कॉन्फिडन्स येतो, आयडिया येते आणि आपण शिकत जातो. तर सुरुवातीला लगेच कोणी शिकत नसतं. तर आणि दुसरं काय की जे टेक्निकल नॉलेज असतं ते मला एवढं नाहीये, पण मी आपल्या YouTubeवर खूप असे व्हिडिओ आहेत टेक्निकल नॉलेज, व्हिडिओ कसे बनवायचे, अपलोड कसे करायचे, कोणत्या ॲपमध्ये, वेगवेगळ्या ॲप तुम्ही टाकला तर त्या ॲपला कसं डाउनलोड करायचं, एडिटिंग करायचं, ते सगळे व्हिडिओ YouTubeमध्ये तुम्हाला सापडतील. तर मी हेच व्हिडिओ पाहून पाहून सगळे शिकलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, की स्वतः स्वतः मध्ये कॉन्फिडन्स पाहिजे की हो, मला माझ्याजवळ असं काहीतरी आहे की ज्याचा दुसऱ्यांना फायदा होईल, की माझे विचार किंवा मला काहीतरी येतंय त्या कृतीतून मी लोकांना काहीतरी शिकवू शकते. हे जर आपल्याकडे कॉन्फिडन्स आणि कला असतील तरच आपण YouTubeवर यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट की काहींना अशी भीती असते की एकच कॅटेगरी निवडली पाहिजे. तर हो, मला ते मान्य आहे, कॅटेगरी एकच निवडली पाहिजे की जेणेकरून काय होतं, त्याच टॉपिकचा सबस्क्रायबर आपल्याला मिळतो आणि तो सबस्क्रायबर आपला पूर्ण व्हिडिओ वॉच करतो. तर तो तो फायदा आहेच, एका कॅटेगरीचा तुम्ही निवडला पाहिजे. पण होतं काय, कित्येक युट्यूबर असे आहेत, महिला किंवा की त्या प्रत्येक वेळेस एकाच प्रकारचे व्हिडिओ नाही बनवू शकत. म्हणजे मी स्वतः त्यातलीच आहे की मी एकाच प्रकारचे व्हिडिओ नाही सतत बनवू शकत. तर मग काय करायचं, तर माझं चॅनल तुम्ही जर पाहिलात तर माझ्या चॅनलवर सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत. कधी मी ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ टाकते, कधी मी मंदिरात गेली असेल त्याचा व्हिडिओ टाकते, कधी मी रेसिपीचा टाकला आहे, कधी मी कोणाची मुलाखत घेतली आहे किंवा असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी त्यामध्ये टाकलेले आहेत. मग नुकसान होतं का? तर नुकसान YouTube कडून काही नुकसान होत नाही. नुकसान सबस्क्रायबरचं होतं आपल्या, की काही सबस्क्रायबर मुलाखत पाहण्यासाठी आलेले असतात, काही सबस्क्रायबर मार्केटिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी आलेले असतात. तर ते तेवढे व्ह्यूज आपल्याला प्रत्येक व्हिडिओला मिळतीलच असं सांगता येत नाही. म्हणून एक कॅटेगरी निवडायची की जेणेकरून आपल्याला परफेक्ट फिक्स व्ह्यूज ते ठरलेले असतात. पण माझं सध्या असं आहे का मी एका कॅटेगरीचा व्हिडिओ नाही बनवू शकत, तर माझ्या चॅनलमध्ये सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत. तर ज्यांना कोणाला अशी भीती वाटत असेल की एका कॅटेगरीचं करायचंय बाबा, तर मग नको, मी नाहीच YouTubeला येत, तर तुम्ही माझ्या चॅनलचा अभ्यास करू शकता की त्यात सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत आणि मला अजूनपर्यंत तरी काही प्रॉब्लेम आलेला नाही. आणि कित्येक असे चॅनल सुद्धा मी पाहिलेले आहेत की ज्यांनी 2-2 वर्ष रेसिपीचे व्हिडिओ टाकले आहेत आणि आता कंटाळून त्यांनी वेगळे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आहे. डेली व्लॉग चे व्हिडिओ टाकले जातात. आणि अजून एक मी सजेस्ट करू शकते की आपण जे चॅनलला नाव देतो ना ते खूप शॉर्ट नाव असावं. कारण काय होतं की लॉंग नाव टाकलं ना आपण आपल्या चॅनलला तर ते कोणाच्या लक्षात राहत नाही. कसं असतं की आता मी माझंच एक उदाहरण सांगते. मला एका ताईंचे व्हिडिओ खूप आवडायचे, पण प्रत्येक वेळेस त्यांचं नोटिफिकेशन येतच असं नाही ना. तर मग आपण काय करतो, नाव सर्च करतो. नाव सर्च केल्यावर होतं काय, त्यांचं नाव जर ध्यानात नसेल राहत तर ते सर्च कसं करणार ना आपण. मग मला त्या ताईंचं नावच ध्यानात नव्हतं राहिलं आणि जवळजवळ 4 महिने मला त्या ताई दिसल्याच नाही. मग कधीतरी पुन्हा त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल गेला तेव्हा तो ऑटोमॅटिक माझ्या समोर आल्यावर मग मला त्या ताई सापडल्या.
मग असं असतं, शॉर्ट नाव असेल ना तर सबस्क्रायबरच्या पण ध्यानात राहतं, कारण YouTube कडून प्रत्येक वेळेस त्यांना नोटिफिकेशन जातच असं नाही. म्हणून लोकांच्या लक्षात राहण्यासाठी आपल्या चॅनलचं नाव हे शॉर्ट असावं. आता माझ्या चॅनलचं नाव आधी मी ठेवलं होतं आनंदाच्या पायवाटा, ते बदलून पुन्हा काही दिवसांनी मी नाव ठेवलं होतं सुरेखाज ग्रेसफुल लाईफ. आता हे पण नाव मोठं होतं आणि ते टाईप करायला स्पेलिंग जमत नव्हतं. आता माझे व्हिडिओ कोण पाहत असणार, माझ्यासारख्या ज्या महिला आहेत त्याच पाहत असतील मग ते, आणि लोकांना वेळही नसतो एवढं टाईप करत बसायला, ते अवघड नाव स्पेलिंग. तर मग मी आता नाव बदलून पुन्हा हे ठेवलंय. बरं, मुद्दा हा आहे की आणखीन आपण नाव बदलू शकतो का? तर हो, आपण चॅनलचं नाव केव्हाही बदलू शकतो. तर आपल्याला जे योग्य वाटेल आणि जे तुम्ही व्हिडिओ ज्या पद्धतीने टाकत असाल त्या पद्धतीने नाव दिलं तरी चालेल. आणि शक्यतो व्लॉग नाव दिलं तर त्यामध्ये तुम्ही सर्वच टाकू शकता. म्हणजे माझं आता सुरेखा's व्लॉग जर केलं तर त्यामध्ये तुम्ही सर्वच प्रकारचे तुमचे व्हिडिओ टाकू शकता. जर तुम्ही रेसिपी नाव टाकलं तर त्याच्यात तुम्हाला रेसिपीचेच व्हिडिओ टाकावे लागतील. जर तुम्ही ट्रॅव्हलिंगचं नाव दिलं तर ट्रॅव्हलिंगचेच व्हिडिओ टाकावे लागतील. मार्केटिंगचं नाव दिलं तर मार्केटिंगचेच व्हिडिओ टाकावे लागतील. तर असे काही यूट्यूबचे गोष्टी आहेत त्या आपण सबस्क्रायबरसाठी आपण हे नियम पाळलेले बरे. यूट्यूबकडून काही प्रॉब्लेम नसतो. आणि दुसरा एक प्रश्न होता की आपण दिसलंच पाहिजे का, असं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोलली होती. आपण दिसलंच पाहिजे असं काही नाही, पण जो व्हिडिओ आपण बनवतो आहोत ना त्याला आपला स्वतःचा आवाज तरी असायला पाहिजे. मग आपला आवाज तरी पाहिजे किंवा आवाज नसेल तर आपला चेहरा तरी त्यामध्ये दिसला पाहिजे. मग असेही चॅनल आहेत की ज्यात फक्त आवाज आहे, ती व्यक्ती दिसत नाही. आपले रेसिपीचे चॅनल आहेत, पुस्तक वाचनाचे कितीतरी चॅनल आहेत की जे स्टोरी वाचून दाखवतात, पण तिथे आवाज महत्वाचाच आहे. म्हणजे एन केन प्रकारे तिथे आपली उपस्थिती असणं गरजेचं आहे. तर आता मी काही कमेंट घेते ज्या मला आलेल्या आहेत ना, म्हटलं त्या कमेंटचं काही उत्तर देऊया. तर एक कमेंट मला आलेली आहे उपयुक्त माहितीबद्दल. तर चला आता आपण कमेंट घेऊया. सगळ्या कमेंट घेत नाही, एवढा वेळ नसणार आहे. काही महत्वाच्या कमेंट आहेत त्याच घेते आहे. तर मला एक कमेंट अशी आली आहे की उपयुक्त माहितीबद्दल धन्यवाद. यूट्यूबवर व्हिडिओच्या काही मर्यादा असतात का? याबद्दलची माहिती यूट्यूबतर्फे कुठे गेलेली आहे का? असेल तर कृपया लिंक शेअर करावी. तर मला एवढी काही माहिती नाही आहे कुठे काही लिंक असेल तर.
व्हिडिओ मात्र आहेत बरेचसे, तर तेच व्हिडिओची लिंक मी शेअर तर नाही मला ते करता येत, मला स्वतःला टेक्निकली एवढं नॉलेज नाही, मी स्वतःहून शिकत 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 चाललेली आहे. तर जेवढा मला अनुभव आहे तेवढं मी सांगते. आता यूट्यूबचं एवढं मात्र माझ्या अनुभवातून आहे की तुम्ही आठवड्यातून 2 तरी लॉंग व्हिडिओ शेअर केले पाहिजेत आणि शॉर्ट व्हिडिओ दिवसाचे कमीत कमी 2 किंवा 3 तरी टाकलेच पाहिजे. अगदीच नाही तर एक शॉर्ट व्हिडिओ वेळ नसेल तर एक शॉर्ट व्हिडिओ तर टाकायलाच हवा, किंवा एखादी पोस्ट आठवड्यातून एखादी पोस्ट टाकायला हवी. आणि लॉंग व्हिडिओ जर तुम्ही 2 दिवसातून किंवा 2 दिवसातून एक व्हिडिओ टाकाल तर अजून चांगलंच आहे ते, कारण आपला सबस्क्रायबर आपल्यासोबत एंगेज राहतो, तो आपल्या व्हिडिओची वाट बघत असतो. तर आता मला जसा वेळ मिळेल तसे मी टाकते, पण असं आहे तुमच्या माहितीसाठी सांगते की तुम्ही जेवढे व्हिडिओ अपलोड कराल तेवढा तुमचा सबस्क्रायबर तुमच्यासोबत एंगेज राहतो. पण फक्त एवढंच महत्वाचं आहे की आपला सबस्क्रायबर बोर झाला नाही पाहिजे. तर उत्तम आपण काहीतरी देऊ शकत असेल तरच ते व्हिडिओ अपलोड करा, नाही तर आपले व्हिडिओ पाहणारे सुद्धा नंतर आपल्याला बोर होतात. तर हा माझा अनुभव आहे. दुसरा प्रश्न आहे, मी तर कॅमेरा समोर उभी राहत नाही, व्हिडिओमध्ये फक्त माझा आवाज व्हॉइस टाकते आणि एडिट करते, व्हिडिओ माझ्या चॅनलला काही प्रॉब्लेम नाही येणार ना? नाही ताई, तसा काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण तुम्ही स्वतःचा आवाज देतायत तर चांगली गोष्ट आहे. फक्त व्हिडिओ बनवताना ह्या गोष्टी ठेवायच्या की आपण जे फोटो टाकतोय ते रिपीट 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 तेच फोटो येत आहेत का, किंवा तेच तेच व्हिडिओ आपण डाउनलोड करतो आहोत का आणि त्याच्यावरच आपण व्हॉइस देतो आहोत का. तर तुमच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेस वेगळं चित्र दिसायला हवं आणि थंबनेल सुद्धा प्रत्येक वेळेस वेगळं वेगळं असायला हवं. नाहीतर तुम्ही स्वतः नुसता आवाज देत आहात तर उत्तम आहे, असं काही आवश्यक नाही की तुम्हीच दिसलात पाहिजे. एका ताईंचा प्रश्न आहे की ताई कवी संमेलन कुठे असतात तुमचे? ताई कवी संमेलनाचे माझे काही व्हिडिओ आहेत ते कवी संमेलन एका जागी नसतं, प्रत्येक वेळेस ते वेगवेगळ्या ठिकाणी असतं आणि मी प्रत्येक वेळेस अटेंड करता येत नाही मला. मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हाच मी ते कवी संमेलन अटेंड करते. पण ते कवी संमेलन प्रत्येक वेळी वेगळा तालुका, वेगळा जिल्हा, वेगळं गाव, वेगवेगळ्या एरियामध्ये होत असतं. पुढचा प्रश्न आहे की ताई या YT studio मधून म्युझिक कशी घ्यायची? तर YT studio मधून म्युझिक घेण्यासाठी काय करायचं, क्रोम ब्राउझर मध्ये जायचं. क्रोम ब्राउझर मध्ये जाऊन YT studio log in करायचा आणि YT studio log in केल्यानंतर डाव्या बाजूला एक लिस्ट येते, ती झूम करून पहा, छोटी असते ती आपल्याला दिसून येत नाही, तर ते झूम करायचं आणि सगळ्यात खाली ना म्युझिकचं चिन्ह असतं, त्या म्युझिकच्या चिन्हावर क्लिक करायचं. मग आपल्यासमोर म्युझिकचं पेज येतं, मग ते म्युझिक आपण डाउनलोड करायचे. मग हे आहे ते YTचे म्युझिक. तुम्हाला हवं असेल तर मी एखादा त्याच्यावर व्हिडिओ पण बनवून देईल, शॉर्ट व्हिडिओ.
पुढचा प्रश्न आहे आपला, माझं चॅनल व्ह्यू करता का मॅडम? मी काही दिवस हिंदी, काही दिवस मराठी ब्लॉग टाकणार आहे आणि मग रोज एक दिवस हिंदी आणि मराठी असं करणार आहे. हो दादा, काहीच प्रॉब्लेम नाही. मी तुमचं चॅनल पाहिलं, तुमच्या चॅनलमध्ये तुम्ही स्वतःच कॅमेरा समोर बोलत आहात, तर खूप चांगले व्हिडिओ आहेत. जर तुम्ही स्वतःच बोलताय, स्वतःच कॅमेरा हँडल करतायत, शिवाय जास्त म्युझिकही नाही आहेत मला वाटतं तुमच्या चॅनलला. डेली ब्लॉग सारखं तुम्ही तुमचं रोजचे अनुभव टाकत आहात, तर खूप चांगलं चॅनल आहे. आणि भाषा कोणतीही टाकली तरी काही प्रॉब्लेम नाही. हल्ली हिंदीही सगळ्यांना समजते आणि मराठीही समजते, त्याच्यामुळे तुमचं चॅनल खूप चांगलं आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, खूप छान माहिती दिली ताई. श्री स्वामी समर्थांचे शॉर्ट व्हिडिओ टाकत होते मी, असं सहजच व्हिडिओ टाकले आणि ते व्हायरल पण झाले, पण आता मॉनिटायझेशन होत नाही, रियूज कंटेंट म्हणून रिप्लाय आला आहे. हो ताई, हे बरेच जणांना प्रॉब्लेम होतो. काय होतं, आपण देवाचे फोटो, मूर्त्या त्यांचे फोटो टाकत असतो आणि कित्येकदा काय होतं, ते सेम सेमच असतात. तुम्ही रोज जरी ते एका मंदिरात जाऊन दुसऱ्या मंदिरात जरी जाऊन फोटो घेतला तरी आता आपण म्हटलं स्वामी समर्थांचा फोटो मी आज ह्या मंदिरात घेतला, उद्या त्या मंदिरात घेतला, पण कधी कधी काय होतं, ते सेमच असतात ना फोटो, मूर्त्यांचा जो आकार असतो सेमच असतो. कधी कधी आपण दुसऱ्यांच्या व्हॉट्सअपवरून, दुसऱ्यांच्या मोबाईलमधून फोटो व्हिडिओ घेतो आणि ते अपलोड करतो, तर सेम सेम आलं ना, कधी कधी म्युझिक पण आपण सेम सेम लावतो, 4-5 व्हिडिओना सेम म्युझिक होऊन जातं, आपल्या लक्षात येत नाही, त्याच्यामुळे सुद्धा रियूज कंटेंट येऊ शकतं. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, माझे व्ह्यूज 3 दिवसात 3500 कमी झाले, कारण काय असेल मला सांगा. आता ह्या दादांचं चॅनल मी चेक केलं तर तुमचे सबस्क्रायबर तर एवढे नाही आहेत आणि व्ह्यूज पण एवढे नाही आहेत तुमच्या ह्या चॅनलला. मग तुमचं दुसरं कोणतं चॅनल असेल की ज्याच्यावर एवढे व्ह्यूज आले होते. तर व्ह्यूज कसे कमी झाले त्याबद्दल मला जास्त माहिती नाही, तास कसे कमी होतात त्याबद्दल माहिती आहे की आपला संपूर्ण एक वर्षाचा क्रायटेरिया कंप्लीट झाला आणि जसं जसं एक एक दिवस आपला पुढे पुढे जाईल तस तसे आपले तास कमी कमी होत जातात. आता व्ह्यूजचं माहिती नाही, पण लाईव्हचे माझे सुद्धा झालेले आहेत. मी आधी लाईव्ह घेत होते ना, त्या लाईव्हचे सुद्धा माझेही व्ह्यूज कमी झालेले आहेत. दुसरा प्रश्न आहे आपला, नाईस इन्फॉर्मेशन. मी 3 वर्ष झाले यूट्यूबवर चॅनल आहे, अजून मॉनिटाईज झाले नाही, गाईड करा. ओके ताई, मॉनिटाईज होण्यासाठी क्रायटेरिया असतो की आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले पाहिजेत. मग तुम्ही चेक करा तुमचे सबस्क्रायबर 1000 कंप्लीट झालेत का. आणि दुसरा नियम आहे की आपले 4000 वॉच टाइम एका वर्षात कंप्लीट झाले पाहिजे. तर तुमचं 4000 वॉच टाइम सुद्धा झालेला आहे का, तर हे सगळं YT स्टुडिओमध्ये जाऊन चेक करायचं असतं. तर तुम्ही YT studio app download करा आणि त्यामध्ये पहा तुमचे 4000 वॉच टाइम कंप्लीट झाला आहे का. आणि मग आपण अप्लाय करा, तिकडून आपल्याला अप्लायचं बटन येतं आणि ती प्रोसेस प्रमाणे आपण जायचं असतं पुढे पुढे. पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी कोणी हेल्प केली? प्लीज नक्की सांगा. <laughs> ताई, असं मॉनिटायझेशनसाठी कोणी किती हेल्प केली ना आपल्याला, तरी आपल्या मेहनतीशिवाय काही होत नाही. माझ्यामध्ये जर मेहनत कष्ट करण्याचे जर हेच नसतील, क्वालिटीज नसेल, मला व्हिडिओ बनवण्याची क्वालिटी नसेल, तर कोणी किती पण आपल्याला मॉनिटायझेशनसाठी आणि वॉच टाइम कंप्लीट करण्यासाठी मदत केली तर त्याचा आपल्याला काही फायदा होत नाही. कारण यूट्यूब सुद्धा आपले मेहनत पाहतो आणि सबस्क्रायबर आपली व्हिडिओची क्वालिटी पाहतात, तेव्हाच कुठे ते सबस्क्रायबर थांबतात. आणि मॉनिटायझेशनसाठी दुसरं कोणी मदत करण्यापेक्षा स्वतःवर विश्वास ठेवा, कारण मी स्वतः सुद्धा त्या अनुभवातून गेलेली आहे. पहिलं तर 2 स्टेप व्हेरिफिकेशन हे आपलं आपल्यालाच करावं लागतं. त्रयस्थ माणूस तुम्हाला मदत नाही करू शकत, कारण आपला मोबाईल हा आपल्या हातामध्ये असतो, त्यामुळे आपण स्वतःच आपल्याला ते करावं लागतं. शिवाय तिथे आपला पासवर्ड असतो, आपला जीमेल ID असतो, तर आपण तर काही आपला मोबाईल दुसऱ्याच्या हातात देऊ शकत नाही ना. पुढचा प्रश्न आहे, नमस्कार ताई, मला आपल्याकडून एक छोटीशी मदत हवी होती. आपण यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करतो, तो व्हिडिओ आपल्या फोनच्या गॅलरीमध्ये राहतो का? आणि तो व्हिडिओ फोनच्या गॅलरीमधून डिलीट केला तर काय होईल, कृपया मला सांगावे, आपणास नम्र विनंती. हा, तर गॅलरीमध्ये आपला व्हिडिओ असतात ना, तर ते आपण डिलीट करू शकतो. केव्हा? एकदा का आपण तो अपलोड एडिटिंग करून आपल्याला वाटलं की हा लोकांपर्यंत पाठवण्यासाठी हा व्हिडिओ परफेक्ट झालेला आहे, तर तो व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड केला आणि यूट्यूबमध्ये तो व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर गॅलरीतला व्हिडिओ आपण पाहिजे तेव्हा डिलीट करू शकतो. आणि गॅलरीतला व्हिडिओ डिलीट केल्यामुळे यूट्यूबच्या व्हिडिओला काही नुकसान होत नाही. यूट्यूबचा व्हिडिओ आहे तिथे रनिंग होत असतो आणि इकडे गॅलरीतला व्हिडिओ तुम्ही पाहिजे तेव्हा तुमचा डिलीट करू शकता. कारण आपल्याला एक वेळ अशी येते की गॅलरी फुल होते, मोबाईल हँग होतो, मग तो व्हिडिओ तुम्ही डिलीट करू शकता. यूट्यूबमध्ये त्याचा काहीही प्रॉब्लेम होत नाही. हा, पण यूट्यूबचे व्हिडिओ मात्र डिलीट करायचे नाही. यूट्यूबचे व्हिडिओ वारंवार तुम्ही जर डिलीट केले तर इम्प्रेशन डाऊन होतं आणि मग त्याचा प्रॉब्लेम होतो, त्यात आपले व्ह्यूज कमी होतात, सबस्क्रायबर कमी होतात. तर जर तुम्हाला कधी वाटलं की तुम्ही व्हिडिओ अपलोड केला पण तो थोडा चुकीचा वाटतोय, तर तुम्ही तो अनलिस्ट करा, प्रायव्हेट करा आणि मग हळूहळू तो काही दिवसांनी तो डिलीट करू शकता. तर हे आजचे काही प्रश्न मला घ्यावेसे वाटले ते मी घेतले. आणि अजून जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये मला कळवा. तर मला जेवढी माहिती आहे तेवढी मी सांगेल, मी सुद्धा शिकतेच आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची सांगायची तर व्हिडिओ यूट्यूबला खूप असे टेकचे चॅनल आहेत. शक्यतो मी मराठी चॅनल पाहते, जे काही मराठी चॅनल आहेत ना, म्हणजे व्हिडिओ कसे बनवायचे, यूट्यूब बद्दलची माहिती जी असते ना, ते मराठी मला समजतं, त्याच्यामुळे मी मराठी चॅनलच बघते आणि खूप छान पद्धतीने सांगतात. मराठी व्हिडिओ जे आहेत टेकचे खूप छान. आणि आता महिलांचे चॅनल सुद्धा इतके छान आहेत ना, त्या सुद्धा खूप सुंदर माहिती देतात. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ टेकचे मराठीमध्ये पाहाल तर तुम्हाला लवकर समजून येईल.